नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर एस. के. पाटील धन्वंतरी पुरस्कार डॉक्टर एस. डी. पाटील नांदणी यांना, तर डॉक्टर जे. जे. मगदूम समाजभूषण पुरस्कार श्री रावसाहेब उर्फ दादगोंडा अपगोंडा पाटील कुरुंदवाड यांना आणि श्री भरतरत्न पुरस्कार श्री प्रवीण चंद्रकांत माळी शिरोळ यांना जाहीर. श्री भरत बँक व श्री भरत मेडिकल ट्रस्ट जयसिंगपूर यांच्या वतीनं नगरीचे प्रसिद्ध धन्वंतरी, माजी नगराध्यक्ष, श्री भरत बँक व भरत मेडिकल ट्रस्टचे संस्थापक स्वर्गीय डॉक्टर एस. के. पाटील यांच्या स्मृतिनिमित्त सामाजिक बांधिलकीतून गोरगरीब रुग्णांची अविरत सेवा करणारे नांदणीचे डॉक्टर एस. डी. पाटील यांना सन 2027चा डॉक्टर एस. के. पाटील धन्वंतरी पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. तसेच स्वर्गीय डॉक्टर जे. जे. मगदूम यांच्या स्मृतिनिमित्त दिला जाणारा डॉक्टर जे. जे. मगदूम समाजभूषण पुरस्कार बँकेचे संस्थापक संचालक, राष्ट्रसेवा दलाचे ज्येष्ठ नेते, कुरुंदवाड नगरीचे पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष व साने गुरुजी शिक्षण संस्थेचे संस्थापक आणि सन 2025चा कुरुंदवाड भूषण पुरस्कार विजेते श्री रावसाहेब उर्फ दादगोंडा अपगोंडा पाटील कुरुंदवाड यांना, तसेच बँकेच्या कार्यक्षेत्रातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीला देण्यात येणारा श्री भरतरत्न पुरस्कार शिरोळगावचे उच्चविद्याविभूषित शेतीतज्ज्ञ व व्याख्याते मान्य श्री प्रवीण चंद्रकांत माळी, MSc Agri PhD यांना पुरस्कार देऊन गौरवण्याचं निश्चित केलं आहे. सदरच्या निवडीसाठी श्री भरत बँकेचे विद्यमान chairman doctor Shrivardhan S. Patil, vice chairman Shri Ajitda Patil, संचालक पैलवान विठ्ठल बाबूराव मोरे, श्री अशोकराव रुंडवाल, श्री प्रसन्न कुंभोजकर, डॉक्टर किरण अनुजे, तसेच पुरस्कार निवड समितीचे सदस्य doctor Mahavir Kole, doctor A. M. Khatavkar, doctor Atiq Patel, doctor Vijay Kurde, doctor Anil Patil व डॉक्टर धवलकुमार पाटील यांनी काम पाहिलं. सदर पुरस्कार वितरण समारंभ स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व लोकप्रिय खासदार मान्य श्री राजू शेट्टी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि वडगाव मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय अशोकराव माने यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कल्पवृक्ष गार्डन, जयसिंगपूर सांगली रोड, जयसिंगपूर येथे दिनांक 9 ऑगस्ट 2027 रोजी श्री भरत बँकेच्या 55व्या वार्षिक सभेवेळी सकाळी 10:45 वाजता संपन्न होतोय. योजना चालू असून RTGS सेवा व NEFT सेवा बँकेमार्फत दिली जाते. बँकेची 55वी वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी आयोजित केली असून या बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बँकेच्या वतीनं श्री भरतरत्न, श्री भरत बँक संचलित भरत मेडिकल ट्रस्टचे माध्यमातून धन्वंतरी पुरस्कार व समाजभूषण पुरस्काराचं वितरण होणार आहे. श्री भरत बँकेच्या सर्वच सभासदांनी एकदाच रक्कम रुपये 510 सभासद वर्गणी भरून भरत मेडिकल ट्रस्टमार्फत दिल्या जाणाऱ्या विविध सोयी सवलती व आर्थिक मदतीचा लाभ घ्यावा, असं आवाहन भरत मेडिकल ट्रस्टचे मॅनेजिंग ट्रस्टी डॉक्टर श्रीवर्धन पाटील, खजिनदार माननीय पै विठ्ठल मोरे, सेक्रेटरी श्री प्रसन्न कुंभोजकर यांनी केलं आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.